मयत sarpanch santosh deshmukh यांच्या हत्याकांडानंतर पवनचक्कीचं खंडणीचं प्रकरण समोर आलं. मसाजोगमधील आवाडा कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजर शिंदे या नावाच्या अधिकाऱ्याला Walmik Karad यांनी विष्णू चाटेच्या फोनवरनं 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली. एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये या संपूर्ण पवनचक्क्याने जवळपास 286हून अधिक पवनचक्क्या ज्या आहेत ते बीडमधील बीड, केज, धारूर, गेवराई आणि आष्टी या डोंगराळ पट्ट्यामध्ये आणि डोंगराळ भागामध्ये पवनचक्क्याचं वास्तव पाहायला मिळतंय. याच बीड जिल्ह्यामध्ये 286 अधिक जे आहे ते पवनचक्क्या या ठिकाणी उभारणी करण्यात आल्याचं देखील चित्र समोर आलेलं आहे. मात्र याच पवनचक्क्यांमधनं खंडणीचे प्रकार, त्याचबरोबर खंडणीचे प्रकरण उघडकीस येताना पाहायला मिळत आहे, जे की मसाजोगचे मयत sarpanch santosh deshmukh यांची याच पवनचक्कीच्या अनुषंगानं आणि याच पवनचक्कीच्या प्रकरणाच्या अनुषंगानं हत्या करण्यात आली. आपण बघू शकतो की मयत sarpanch santosh deshmukh यांच्या गावामध्ये म्हणजेच मसाजोगमध्ये आवाडा कंपनीचा प्रोजेक्ट आहे आणि याच प्रोजेक्टच्या मॅनेजरला 6 डिसेंबर रोजी याच इथल्या संपूर्ण जे काही आरोपी आहेत त्याच्यामध्ये यांनी खंडणी मागितली होती आणि याच अनुषंगाने त्या प्रोजेक्ट मॅनेजरला फोन देखील केल्याची माहिती समोर आलेली आहे, बातम्या देखील समोर आलेल्या आहेत. मात्र आपण बघू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पवनचक्क्याचे प्रकरण असतील, त्याचबरोबर जास्ती पवनचक्क्या ज्या आहेत याच भागामध्ये वास्तव्यात असल्याचे देखील समोर आलेलं आहे. त्याच्यामध्ये केज असेल, बीड असेल, धारूर असेल, पाटोदा असेल आणि आष्टी असेल, या पवनचक्क्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून जी की पिका अयोग्य जमीन जी आहे ती अधिग्रहण केली जाते आणि तीच जमिनीचा मोबदला देखील शेतकऱ्यांना दिला जातो. मात्र या पवनचक्कीच्या माध्यमातून इथल्या स्थानिकांना देखील रोजगार मिळतो असं देखील समोर आलेलं आहे. ज्या भागामध्ये पवनचक्की वास्तव्यात आहे किंवा ज्या पवनचक्कीचा भाग आहे त्या भागातील ग्रामपंचायत अंतर्गत जे की लोक आहेत त्यांना देखील काम मिळतं, रोजगार मिळतो, हे देखील समोर आलेलं आहे. मात्र ह्याच पवनचक्कीच्या माध्यमातून काही खंडणीखोरांनी जे आपण बघू शकतो की खंडणी मागण्याचे प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेले आहे. असे अनेक प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये घडले. मात्र मसाजोगचे मयत sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाली आणि हत्यानंतर नेमकी खंडणी कशी मागितली जाते, खंडणीखोरांचे धाबे कसे जाणवले जातात हे देखील समोर आलेले आहे. याच अनुषंगानं बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत, आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत, त्यांचे वास्तव्य जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे, डोंगराळ पट्ट्याचा भाग आहे आणि याच भागामध्ये पवनचक्क्याचं मोठं वास्तव आहे ते बीडमध्ये पाहायला मिळते. जवळपास 286हून अधिक जे आहे ते पवनचक्क्या बीडमधील वेगवेगळ्या भागात पाहायला मिळत आहेत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती खंडणी मागण्यात येऊ नये, त्याचबरोबर जे काही आंतरराष्ट्रीय व्यवहार असतील किंवा त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय जे काही उद्योग असतील याला जे काही बीडमधील काही खंडणीखोर थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत, येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर कसा आळा बसेल हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.